युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पवित्र झालेल्या विशाळगडावर गेल्या काही वर्षापासून मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणं झाली आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी पशुबळी देण्याचं प्रमाणही वाढलंय. या प्रश्नी प्रशासनानं कठोर पावलं उचलावीत अशी मागणी करत 13 जुलै रोजी शिवप्रेमी विशाळगडाकडे जाणार आहेत, अशी माहिती माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. ऐतिहासिक विशाळगडावर गेल्या काही वर्षांपासून सुमारे 300 पेक्षा जास्त अतिक्रमणं झाली आहेत. तसंच गडावर 250 पेक्षा अधिक कूपनलिका विनापरवाना मारण्यात आल्या आहेत. विशाळगड परिसर हा पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत असताना त्यांच्या नियमांची अंमलबजावणी न करता गडावर चुकीच्या गोष्टी घडतायत. याचबरोबर पर्यटनाच्या नावाखाली येणाऱ्या प्रवासी नागरिकांच्याकडून विशाळगडावरील एका धार्मिक स्थळाच्या निमित्तानं पशुबळी देण्याची प्रथा वाढू लागली आहे. यासंबंधी माजी खासदार संभाजीराजे गेली 2 वर्ष प्रशासनाकडे पाठपुरावा करतायत. दरम्यान अतिक्रमणधारकांनी प्रशासनाच्या कारवाईला न्यायालयात आव्हान दिल्यामुळं गेले 1.5 वर्ष विशाळगडावर जैसे थे स्थिती आहे. या सर्व गोष्टींवर चर्चा करण्यासाठी आज संभाजीराजे यांनी शिवप्रेमी आणि गडकोट किल्लेप्रेमी यांची संयुक्त बैठक घेतली. या बैठकीत प्रमुख कार्यकर्त्यांनी शिवकालीन विशाळगडाचं पावित्र्य कायम राखण्यासंबंधी आपल्या भावना आक्रमकपणे मांडल्या. त्याची दखल घेत संभाजीराजे यांनी 13 जुलै रोजी दुपारी 2 वाजता Kolhapur आतून चलो विशाळगड अशी हाक देत विशाळगडाच्या दिशेनं प्रयाण करण्यात येणार असल्याचं जाहीर केलं.
म्हणून 13 तारखेला सर्व शिवभक्त संभाजी छत्रपती म्हणून सुद्धा शिवभक्त तिथे जाणार आहे. आणि 13 तारखेला काय तुमच्या मनातलं आहे जे सदरमध्ये तुम्ही विशाळगडच्या बद्दल बोलला ते तिने सांगावं.
विशाळगडाचं पावित्र्य राखण्यासाठी आपण शासन आणि प्रशासनाविरोधात लढाई कायम ठेवू असा इशाराही संभाजीराजे यांनी दिला. यावेळी डॉक्टर वसंतराव मोरे, मंजुषा पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.